उल्लेखनीय काम करणाऱ्यांना देण्यात येणारा कला गौरव पुरस्कार. आधार सोशल फाउंडेशन बेळगाव यांच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय काम करणाऱ्यांना देण्यात येणारा कलागौरव पुरस्कार यावर्षी भालचंद्र रामकृष्ण चितळे यांना नुकताच कोल्हापूर इथे डॉक्टर एम पी पाटील, वरिष्ठ अधिकारी, गोकुळ दूध संघ कोल्हापूर यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि मेडल असं या पुरस्काराचं स्वरूप होते. यावेळी आधार सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे, प्राध्यापक पी डी पाटील उपस्थित होते. भालचंद्र चितळे गेली अनेक वर्ष कलाक्षेत्रात कार्यरत असून संस्कार भारती नाट्य परिषद, भावे नाट्य मंदिर, सांगली नगर वाचनालय यांच्या माध्यमातून व्याख्यानमाला, अभिवाचन स्पर्धा, रांगोळी शिबिर, चित्रकला स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, नाट्यसंगीत कार्यक्रम, रक्तदान शिबिर अशा विविध उपक्रमांचं संयोजन करत आहेत. तसेच पी एन जी महाकरंडक राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धेचे मुख्य संयोजक आणि महाराष्ट्र शासन वृद्ध कलाकार मानधन समितीचे सदस्य म्हणून त्यांनी काम पाहिले. यापूर्वी नाट्य परिषद मध्यवर्ती मुंबईचा कैलासवासी गो ब देवल स्मृती पुरस्कार, विजन सन्मान, कला सन्मान अशा अनेक पुरस्कारांनी चितळे यांना सन्मानित करण्यात आले. कला आणि सामाजिक योगदानाबद्दल मिळालेल्या या पुरस्काराबद्दल त्यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.